मंडळी, चांगलं आरोग्य स्वच्छ आतड्यांपासून सुरू होतं. तुमच्या पोटात साचलेली घाण जास्त वेळ राहिली तर यामुळे पचनक्रिया बिघडते, शिवाय अनेक आजारही होतात. पण काळजी करू नका, यावर जो उपाय आहे तो आपल्या स्वयंपाकघरातच आहे. नेमकं आपण काय करायला हवं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. कोथिंबीरीचं पाणी. तर कोथिंबीरीचं पाणी हे का फायदेशीर आहे? तर कोथिंबीरमध्ये असलेले नैसर्गिक गुणधर्म आतड्यातील घाण साफ करायला मदत करतात. हे शरीर डिटॉक्सिफाय करतं आणि पोटाचं आरोग्य सुधारतं. तर कोथिंबीरीमध्ये काही पोषक घटक देखील आहेत, जसं की फायबर, यामुळे पचन सुधारते. अँटीऑक्साइड शरीरातील विषारी घटक काढून टाकतात. व्हिटॅमिन सी आणि के प्रतिकारक शक्ती वाढवतं. विरोधी दाहक गुणधर्म असल्यामुळे जळजळ कमी होते. आता हे कोथिंबीरीचं पाणी नेमकं कसं करायचं हे पाहूया. कोथिंबीरीचं पाणी बनवण्याची अगदी योग्य पद्धत म्हणजे तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचंय, त्यामध्ये तुम्हाला एक चमचा कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार तुम्ही लिंबाचा रस त्यात टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. यानंतर कोथिंबीर एका ग्लासात रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. हे पाणी सकाळी गाळून घ्या आणि ते हळूहळू रिकाम्या पोटी प्या. कोथिंबीरीचं पाणी प्यायल्याने अनेक फायदे आपल्याला शरीराला होतात. त्यातलं एक म्हणजे आतड्यांची स्वच्छता. पोटातील घाण आणि विषारी पदार्थही बाहेर निघतात. पचन सुधारते, गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. लठ्ठपणा कमी करायला मदत करते आणि मेटाबॉलिझमही आपलं चांगलं होतं. त्वचा देखील सुधारते. शरीरातील विषारी घटक काढून टाकल्यामुळे त्वचा निरोगी होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने इतर आजार होण्याचा धोकाही कमी होतो. कोथिंबीरीचं पाणी हे सकाळी रिकाम्या पोटी पिल्याने ते जास्त फायदेशीर असतं. यामुळे पोट साफ व्हायला मदत होते आणि पचन संस्थेची कार्यक्षमता देखील वाढते. मात्र आवश्यक खबरदारीही घ्या, जास्त प्रमाणात हे पाणी पिऊ नका. गर्भवती महिला आणि गंभीर आजारांनी जे ग्रस्त आहेत त्यांनी डॉक्टरांचा सल्ला आधी घ्या आणि त्यानंतर या पाण्याचं सेवन करा. हे पाणी नियमितपणे प्या, मात्र समतोल राखा. कोथिंबीरीचं पाणी आतडे साफ करतात. पोटाच्या आरोग्यासाठी हा एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये याचा नक्कीच तुम्ही उपयोग करून बघा. एका आठवड्याने तुम्हाला नक्कीच फरक दिसेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि स्वस्थ रहा, स्वस्थ खा आणि मस्त दिसा.